गुड मॉर्निंग ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे रविवार आणि पटपट माझे कामं आटपून आता मी चाललेली आहे माझ्या दिराणीकडे, वैशालीकडे. आणि तिथं छान आम्ही मटण मांड्याचा बेत ठेवलेला आहे. आणि आता निघते मी, सगळे कामं वगैरे झाले, नाश्ता पण झाला. तर आता निघते मी वैशालीकडे. आणि तिथं गेल्यावर मी वैशालीचे मांडे वगैरे सगळं दाखवते मी तुम्हाला कशी करते ती. तर चला तर आपण आता जाऊया. मागच्या संडेला माहीत आहे का, मी विकत आणले होते मांडे आणि वैशाली नव्हती, वैशाली माहेरी गेली होती. तर त्याच्यामुळे मग तिला पण वाईट वाटलं की आपण इकडे आहे आणि ताईनं मांडे आणले, कारण की माझ्या मुलांना एवढे मांडे आवडतात ना, खूप मांडे आवडतात. म्हणून मग तिने या रविवारी बोलावलं, ताई या आपण इकडेच मांडे करू म्हणे छान आणि इकडेच जेवण करू. खूप छान मांडे करते वैशाली आणि मुलांना पण खूप मांडे आवडतात वैशालीच्या हातची. त्याच्यामुळे मग मुलांसाठी ती आज स्पेशली मांडे करणार आहे. चला तर तुम्हाला पण दाखवते मी.
नहीं you moron, ये प्लॉट PILOT plot खाली करवाने आ रहा है मेरा पापा गोपाल।
वैशाली, आरेश कुठे गेला होता तू? कोण्या गावाला गेला होता? मामाकडे गेला होता का? ए आरेश बाळा, आ कुठे गेली होती तू?
शिवनीला.
मामाकडे. मजा आली?
मला खेळणार होते
आ हो का? खूप जण होते खेळायला, मजा आली ना?
हा. म्हणजे मुलं कोणीच नव्हते, तर हा एकटा होता. तर तो बाजूमध्ये पियुष नावाचा एक पोरगा होता, त्याच्यासोबत खेळत होता. आणि ते मग मी पण खेळायला जात होती.
हो का?
एक 4 इयर्सची मुलगी आहे ती, त्रिशा.
हो का? कोण होतं खेळायला?
आयुष.
बापरे, मजा आली मग.
तो आता स्प्राईट पियत आहे.
आरेश? काय पिताय तू?
सगळं.
काय पिताय आरेश बाळा?
स्प्राईट.
प्लॉट खाली कराने का ये पेमेंट
नाही, मला फोकस पियाचं. हो.
कधी आली मग वैशाली? आ गुरुवारी आली. हो का? चांगले गेले दिवस?
मध्ये किती हवा चालू आहे.
हो ना.
जिंदूसोबत पण मी छान गप्पा मारत आहे आणि ती पण छान बोलते.
वैशाली गेली होती माहेरी आणि 4-5 दिवस राहून आली. तर मग कसं माहेरून आल्यावर मग तिला विचारणं, तिच्या आईची तब्येत वगैरे कशी आहे, कसे आहे सगळचे सगळे तिकडचे, तर असं आमचं बोलणं चालू होतं. आणि माहीत आहे का, आम्ही दोघी पण एकमेकीच्या गोष्टी एकमेकीला शेअर करणं, एकमेकीच्या सुखादुखात, म्हणजे असं खूप वेगळं नातं आहे आमचं, खूप म्हणजे खूपच वेगळं नातं आहे. खूप छान राहतो आम्ही. सख्ख्या बहिणी पण अशा राहत नसतील तेवढं आम्ही राहतो बहिणी बहिणीसारखं, जाऊ दे राण्या. आणि खरोखर प्रत्येकाने असंच राहायला पाहिजे. दोघींनी खूप छान राहतो आम्ही. आणि आमची मुलं पण तिची मुलं माझ्या अंगावर आहेत आणि माझी मुलं तिच्या अंगावर आहेत. असे आमचे मुलं पण आहेत, खूप अंगावर आहेत एकमेकीच्या.
मोठी मम्मीला खेळणे दाखवले का?
हा, दाखवते.
दिदू, खेळणे आणले?
हा.
बापरे, दाखव मला काय काय आणलं ते.
हे मी आहे की नाही याला पॅकेजिंग केलेली आहे. हे तर घरचंच आहे, मम्मीने मला दिलेलं आहे मोठं. हे माझं मिक्सर आहे.
बापरे, किती छान आहे ग.
हा, पण दिलेलं आहे.
वा.
मम्मी, आपण शॉर्ट्स पाहिले.
हा.
आणि हे माझं गॅस.
गॅस, बाप.
आणि हे सगळे स्पेशल भांडे धुतले.
वा, मला हे खूप आवडलं तिथं, खूपच क्यूट आहे ग. भांडे ठेवायचं टोपलं मस्त आहे तिथं, खूप छान आहे.
सांगू का?
मला आवडले तुझे भांडे तिथं.
हे पहा, ह्याच्यावर तुम्ही कसं मिक्सरमध्ये. मी आता आहे की नाही बडी मम्मासाठी स्वयंपाक बनवणार आणि मी तुम्हाला पण शेअर करणार.
हा, मला गरम गरम जेवण पाहिजे.
आणि मी आहे की नाही आता जस्ट मी आहे की नाही कांद्याची चटणी बनवली.
वाव.
ते पण म्हणजे असं म्हणजे की ते कांदा हे जे आहे ना, हे आहे, ते मी कांदा घिसला आणि रिअल मध्ये घिसते.
हो, रिअल मध्ये किसते ते. किसनी रिअल मध्ये आहे ना, नकली थोडी आहे काही.
मीन्स.
नाही नाही अन्नू.
दादा.
ते माहित आहे का, चहाची अद्रक किसायला घेतात, ते यूज करतात.
आणि तुम्हाला सांगू का, हा छोटासा स्पून आहे की हा छोटा पॅकेट बडा धमाका आहे. आणि हे पहा, हा राईसचा. मी आता एक एक करून तुम्हाला सगळे मिनिंग सांगणार. हा छोटूसा मी यांनी नम नम नम.
आणि राजवीचं माहीत आहे का, काही पण आणू दे, कुठलीही गोष्ट आणू दे, मला शेअर केल्याशिवाय राहत नाही. मी तिथं गेली ना तर मला पटकन दाखवीन किंवा मग माझं जाणं झालं नाही तर मला कॉल करून सांगते की बळी मम्मा, हे बघ, मी हे आणलं, ते आणलं. प्रत्येक गोष्ट शेअर करते मी तो.
मांडी मांडी मांडी.
कुकरमध्ये आहे मटण आणि इथं आहे चिकन शिजत आहे आणि वैशाली करत आहे एकीकडे मांडे.
तिन्ही पण गॅस.
तिन्ही गॅस बिझी.
मांडी करणं पण एक प्रकारची कलाच आहे ताईंनो. मी एवढ्या वेळा ट्राय करते ना, वैशाली मला एवढं शिकवते ना, पण मला काही जमत नाहीत. आणि वैशाली एवढे भरभर करते ना मांडे, खूप पण मेहनतच आहे एक प्रकारची ते, कारण की चटके पण खूप लागतात आपल्या हाताला, खूप चटके लागतात. पण एक प्रकारची खूप मेहनत आहे ते. पीठ चांगलं भिजलं ना तर मांडे छान होतात, पण ते पीठ भिजवणं म्हणजे खूप मेहनत आहे ते.
मांडी.
घरचे कसे भरपूर असतात ना, विकतचे कसे मोजके असतात. ते पाहून पाहूनच खा लागतात आपल्याला. हे किती खा, सकाळी खा, संध्याकाळी खा, दुसऱ्या दुपारी खा, दुसऱ्या दिवशी खा. मस्त. तुझी मम्मी प्रोफेशनल झाली आता याच्यामध्ये, छान करते मांडे ना.
आणि आमच्या दिदूचं चालू आहे इथं खेळ भांडे खेळणं. आणि मस्त छोट्या छोट्या कढया आणल्या, गॅस आणला आणि एवढे चांगले खेळणे आहेत ना ते. मिक्सर पण आणलं. मम्मी तुझ्यासाठी मी स्वयंपाक करते, मम्मी तुझ्यासाठी स्वयंपाक करते मी, जेवण कर जेवण कर, बस माझ्याकडे, अशी करत होती ती. तर तिच्याकडे पण बसली मी थोडा वेळ आणि तिने पण छान असंच आपलं खेळायचं म्हटलं म्हणजे मग मुलींचं कसं हेच खेळ भांडे वगैरे असतात, खेळतात छान खेळ भांडे असले की मस्त खेळत आहे आमची दिदू आता. आणि बडबड बडबड तिची चालूच असते. खूप बोलकी आहे दिदू, खूप बडबड करते ती, छान बोलते.
असं करतो आम्ही कामं दोघे मिळून. हे बघा वैशालीचा मांडा. वैशाली छान मांडे करून राहिली आणि मी करून राहिली घड्या.
चालते. मुलांची छान बसली पंगत. बस अन्नू. तर झाला स्वयंपाक आणि जेवण. आणि छान वैशालीनं मांडे पण केले. आणि हे बघा, मांडे किती छान झाले ते. आणि भाजी पण एवढी टेस्टी झाली ना, खूप टेस्टी झाली.
तर ताईंनो, आता आली आहे मी वैशालीकडून जेवण वगैरे करून. एवढं जेवण झालं ना, म्हणजे एकदम खूप जेवण झालं. आणि सोबत सोबत दोघी पण खूप जेवलो आम्ही. आणि त्यात मांडे होते, त्याच्यामुळे मग पाहायचं काही कामच नाही. दोघींनी जेवण केलं आणि नंतर मग थोडासा आराम केला आणि आराम वगैरे करून मग आली घरी. आणि जेवण एवढं झालं ना, भरपूर जेवण झालं. आणि संध्याकाळी जेवायची पण इच्छा नाही आहे आता. आणि संध्याकाळसाठी पण वैशालीने डबा दिला मुलांसाठी आणि स्वयंपाक करायचं पण काम नाही आहे मला. तर अशा प्रकारे आम्ही दोघी जावा राहत असतो ताईंनो. आणि खूप पटते आमचं दोघींचं. आम्ही माहीत आहे का, बहिणी बहिणीसारखंच राहतो आम्ही. म्हणजे एकमेकीला कोणतीही गोष्ट शेअर करणं आणि एकमेकीचं सुखदुःख सांगणं, कोणतीही गोष्ट असो, सोबत सोबत शेअर करतो आम्ही. तर तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओवरून दिसलं असेल. तर अशा प्रकारे आम्ही जाऊ दिराण्या राहतो. तर आणि जेवण पण खूप छान बनवलं होतं वैशालीने. म्हणजे मला काही करायचं कामच नाही पडलं आज. मला आयतं जेवण दिलं वैशालीने आज. आणि आयत्या जेवणात माहिती आहे आपल्याला खूप मजा असते. आयतं जेवण सहसा भेटतच नाही, पण वैशालीने आज आयतं जेवण दिलं आणि खूप जेवण झालं माझं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ताईंनो. धन्यवाद.